तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे जे दिसत आहे याच्यात पूर्ण असं गवत होतं, हिरवागार दिसत होता. मित्रांनो त्यांना आपण खूप मेहनत घेऊन तयार केलेलं आहे आणि तयार करून डायरेक्ट आपण आज पेरणी करून टाकली मित्रांनो. त्याच्यात पाहू शकता तुम्ही. तर आपण पेरणी करत असताना मित्रांनो आपल्याला वेळ भेटला नाही, कारण की आपलं कामाचं थोडं जोरात चालू असल्यामुळे त्यामुळे आपण पेरणी करून घेतलं आहे. पेरणी केल्यानंतर पूर्ण याच्यातलं जे घाण आहे ते अशा पद्धतीने घाण होतं मित्रांनो. पूर्णपणे दोनदा आपण नांगरणी केली, दोनदा वखरणी केले केल्या गेल्याने ते खूपच घाण इकडे तिकडे झाला आणि डायरेक्ट पूर्णपणे आपण ते वावर साफ करून टाकले. एक एक जे गवत असतो तो गवत आपण पूर्णपणे वेचून टाकलेले आहे, जेणेकरून जे आपलं वावर आहे ते एकदम स्वच्छ दिसत आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही इथं पण आपण ते वेचून आहे ते जाळून टाकलेले, बाकीचं हा अशा पद्धतीने जाळून टाकलेले आहे आणि याचं हिरवागार चारा दिसत आहे. त्या त्याच त्याप्रमाणे शे शेतामध्ये असं वाटत होते की पूर्ण चाराच आहे असं वाटत होतं मित्रांनो. तर आपण एक पूर्ण साफ करण्याचं काम करत आहोत. हे एवढं दिसतंय, एवढं वावर आपण पूर्ण पेरून आणि पूर्ण त्याच्यातलं घाण आहे ते गवत होतं ते वेचून टाकलेलं आहे. आणि आता एवढं बाकी वेचायचं आपलं पाहू शकतो म्हणजे इथलं जे चारा होता ते चारा आपण कापून घेतले बैलांसाठी, हिरवा चारा कापून घेतले त्यांना खाण्यासाठी. एवढं जे आहे ते एवढं जे आहे ते हे घाण आपल्याला विचारायचं बाकी मित्रांनो. त्या अशा पद्धतीने जे घाण आहे ते आपण नांगरणी करून ते वखरणी करून पूर्णपणे ते असं झालं ते आपल्याला अशा असे पद्धतीने गोळा करून घ्यावं लागेल मित्रांनो, जेणेकरून आपलं ज्या वावर जे आहे ते एकदम स्वच्छता दिसेल. अशा ठिकाणी असा गोळा करून ठेवावा लागेल मित्रांनो. पाहू तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण हा वावर वेचावं लागेल. आणि इकडं साफ केलेला वावर पाहू शकता तुम्ही कसं कसं एकदम पॉश दिसत आहे मित्रांनो. आणि हे बिना साफ केलेलं हा वावर मित्रांनो पाहू शकता. इथं पण पेरणी करू केलेले गेले मित्रांनो. पण आपल्याला जर टाईम भेटला तर आपण हे पण जे दिसत आहे कचरा शेतामध्ये या गवत आहे हा जो जेवढं जेवढं होता ते हिरवं गवत होता ते तेवढं पूर्ण सुकून गेला. त्याला काल आपण दोनदा नांगरणी करून वखरणी करून एक ते त्याला झोपून टाकला एक मित्रांनो. असं पद्धतीने गोळा करून टाकला, वेचून घ्यायला लागेल मित्रांनो. आणि असा साप वावर पाहू शकता मित्रांनो. असं पद्धतीने आपण खूप मेहनत घेतली मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, करा. जय जवान जय किसान मित्रांनो.